आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. दोन डिसेंबर रोजी गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस असतो. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे मानवजातीच्या स्वातंत्र्यावर आघात घालणाऱ्या गुलामगिरीचे संपूर्ण निर्मूलन करणे आणि आधुनिक स्वरूपातील गुलामगिरीच्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. गुलामगिरी ही प्राचीन काळापासून मानवतेला लागलेलं एक गंभीर समस्या आहे. आधुनिक काळात ही मानव तस्करी, बालमजुरी, जबरदस्तीचे काम आणि जबरदस्तीच्या विवाहांसारख्या स्वरूपात गुलामगिरीचे अस्तित्व कायम आहे. यामुळे हजारो लोक त्यांच्या मूलभूत हक्कांपासून वंचित राहतात. त्यानंतर संगणक साक्षरता दिन. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे संगणक आणि तंत्रज्ञानाविषयी जनजागृती करणे, त्याचा योग्य वापर शिकवणे आणि डिजिटल युगात प्रत्येकाला सक्षम बनवणे आहे. आजच्या काळात संगणक साक्षरता ही जीवनातील एक महत्त्वाची गरज बनली आहे. संगणकाचा वापर शिक्षण, रोजगार, व्यवसाय आणि दैनंदिन जीवनातील विविध कामांसाठी होतो. मात्र अजूनही अनेक लोक संगणक वापरण्यात मागे आहे, विशेषतः ग्रामीण भागातील लोकसंख्या. त्यानंतर प्रदूषण नियंत्रण दिन. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली भोपाळ गॅस दुर्घटनेत हजारो लोकांचा मृत्यू झाला होता. त्याची स्मृती जपण्यासाठी आणि प्रदूषण नियंत्रणाचे महत्त्व समजवण्यासाठी हा दिवस पाळला जातो. दोन डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. चौदाशे दोन लिप्झिग विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणीसशे आठ पुई वयाच्या दुसऱ्या वर्षी चीनचा सम्राट झाला. एकोणीसशे बेचाळीस एनरिको फर्मी याने प्रथमच शिकागो येथील अणुभट्टीत अणुविभागाची शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यात यश मिळवले. यामुळे अणुऊर्जेचा शोध लागला. एकोणीसशे बेचाळीस योगी अरविंदांच्या अरबिंदो आश्रमाची पॉंडिचेरी येथे स्थापना झाली. एकोणीसशे एकाहत्तर Abu Dhabi, Ajman, Fujairah, Sharjah, Dubai आणि उम अल क्वेन यांनी संयुक्त अरब अमिराती यू ए ईची स्थापना केली. एकोणीसशे शहात्तर फिडेल कॅस्ट्रो क्युबाचे राष्ट्राध्यक्ष झाले. एकोणीसशे ब्याऐंशी उटा विद्यापीठात बर्नी क्लार्क कायमस्वरूपी कृत्रिम हृदय प्राप्त करणारे पहिले व्यक्ती बनले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बेनझीर भुट्टो यांनी पाकिस्तानच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. कोणत्याही मुस्लिम देशाच्या पंतप्रधान बनणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. एकोणीसशे एकोणनव्वद विश्वनाथ प्रताप सिंह यांनी भारताचे सातवे प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतली. एकोणीसशे नव्वद space shuttle Columbia S T S three five वर प्रक्षेपित करण्यात आले. ॲस्ट्रो वन स्पेस लॅब वेधशाळा घेऊन गेले. एकोणीसशे त्र्याण्णव space shuttle program S T S six one Hubble space टेलिस्कोपच्या दुरुस्तीच्या मोहिमेवर नासाने स्पेस शटल एंडेवर लॉन्च केले.
एकोणीसशे नव्याण्णव दोन विधेयके, एक काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी आणि दुसरे परकीय चलन व्यवस्थापन नियंत्रण करण्यासाठी लोकसभेत मंजूर करण्यात आले. दोन हजार एक एनरॉनने दिवाळखोरी जाहीर केली. दोन डिसेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे पंचावन्न सर नारायण गणेश चंदावरकर, कायदे पंडित. अठराशे पंच्याऐंशी जॉर्ज रिचर्ड, यकृत आणि यकृताच्या स्रावांचा अभ्यास करणारे शास्त्रज्ञ. अठराशे अठ्ठ्याण्णव इंदरलाल रॉय, पहिल्या महायुद्धातील भारतीय पायलट. एकोणीसशे पाच अनंत काणेकर, सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक. एकोणीसशे सदोतीस मनोहर जोशी, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री. एकोणीसशे बेचाळीस डॉक्टर अनिता अवचट, मुक्तांगणाच्या संस्थापिका. एकोणीसशे चौवेचाळीस इब्राहिम रुगोवा, कोसोवा देशाचे पहिले अध्यक्ष. एकोणीसशे सत्तेचाळीस धीरज पारसना, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे एकोणसाठ बोमन इराणी, अभिनेते. एकोणीसशे बहात्तर सुजित सोमसुंदर, भारतीय क्रिकेटपटू. दोन डिसेंबर रोजी घडलेले निधन. पंधराशे चौऱ्याण्णव गेरहार्ट मर्केटर, नकाशाकार, गणितज्ञ. एकोणीसशे सहा बाळाजी प्रभाकर मोडक, कालजंत्रिकार आणि आद्य विज्ञान प्रसारक. एकोणीसशे ऐंशी चौधरी मोहम्मद अली, पाकिस्तानचे चौथे पंतप्रधान. एकोणीसशे शहाण्णव एम चेन्ना रेड्डी, आंध्र प्रदेशचे अकरावे मुख्यमंत्री. दोन हजार चौदा ए आर अंतुले, महाराष्ट्र राज्याचे आठवे मुख्यमंत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.